बेंगलोरवरनं भरून सकाळी आपण घरी आलो होतो बघा. संध्याकाळी म्हटलं लवकर निघूया, म्हणजे उद्या खाली करून मागं फिरत्या गाडी. मग काय मारली बघा कल्टी घरातनं. पहिला घेतला ज्योतिबाचा आशीर्वाद. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, जय श्री महाकाल. हा धरला की बघा सूर मुंबईच्या दिशेनं. ऐ कसा आहे, हायवेला आलो तर दुनियाचं ट्रॅफिक. त्याच्या आईला म्हटलं एवढ्या गाड्या कशा राहत्या या, काय आज गोळ झालाय कुणास ठाव. आता म्हणलं रात खिसाय लागते वाटतं. दीड तास उंब्रज मधनं गेला बघा सातारला येस्तोवर. आणेवाडीच्या टोल नाक्यावर थांबलो बघा. हे आपलं भाऊबंद भेटलं बघा सगळं. मग काय त्यांच्यावर चहा पाणी केला. झोप आली होती त्यांच्यावर, जरा दहा पंधरा मिनिटं घालवली, त्यामुळे झोप बी गेली आपली. ए, झाला की खावण्या बघा फ्रेश. आज रस्त्यानं नुकत्या पिकअप आणि ट्रॅव्हल्स वालेच होती. काय घोळ झाला होता कुणास ठाव. बोगद्यात आलो तर ह्या राजस्थानवाल्यानं असली हाईट भरली होती. म्हटलं आता बोगदा पाडतोय का काय कुणास ठाव. कसा चाललाय बघा की सणा नाना पेरी. शिवापूरच्या टोल नाक्यावर आलो बघा. तिथं आपली मिलिटरी अपशिंगेचं ही पिकअप वाला भाव भेटलं. सगळं आलं भरून चालली होती ती पुण्याला. त्यांच्यावर चहा पाणी केला बघा. तसं आपलं हे विट्याचं एक फॅमिली मेंबर भेटलं बघा, अंडी भरून आलं होतं तर सगळ्याच्या गाठी घेऊन मारली बघा कल्टीन. पोचला वाघ बघा बोगद्या. डावनिंगला ह्यो भाऊ भिंगरी निघाला होता. भावाला म्हटलं नवले आहे बाबा, हळूहळू जाऊ दे. त्या पांढऱ्या पट्ट्याचा जाळ होतोय ना होती तोरी पिवळं टाकले ते बघा. त्याच्यापेक्षा डेंजर बरं काही पिवळं लय भंगार राव. हे वाघ बाराला घरात निघाला होता बघा. चार वाजले बघा वाकडला याला. तो ह्यो बघा चौड भरून चालला होता राजू रोड लाईनचा कार्यकर्ता. कसा आहे अय, नाद करते काय टेलर वाल्याचा. उचलो एकदा बघा एक्सप्रेसला. टोल नाक्यावर आलो तर म्हटलं कार मधनं कोण हॉर्न मारतंय, तर हे दादा यांची गाडी घेतली. मागणं म्हटलं अण्णा बंडी कोण हाक मारतय, तर अण्णा बंडीच्या गाडीवर आपलाच भाव आहे बघा महाराष्ट्रातला. मग काय भावावर चहा पाणी केलं बघा तिथं. आणि म्हटलं भावाला आता जातो बाबा, आम्हाला लय उशीर झालाय. कुठं मॉलवर आलो म्हटलं दहा वाजताच गाडी खाली होणार आहे. मारावी पडी आठ वाजेपर्यंत जावं सकाळ उठून. काय दिली बघा तिथं पाच वाजता ताणून. आठ वाजता ऊन तोंडावर पडल्यावर गडी उठला बघा. ऐ झाला गडी. आता म्हटलं चला धरूया आपला सूर. आणि लावलं की रिपीट बघा नावा शिवाच्या दिशेनं. वर घाटाला मुलकाचं जाम लागलं होतं. आईला म्हटलं झोपून चुकी झाली का काय. हलतं जुलतं ट्रॅफिक होतं, त्यामुळे अर्ध्या तासाचा आपण केला बघा घाट पार. आणि हाणला बघा जेएनपीटी रोडला टर्न. तिथं आपल्याला साहेब भेटलं, साहेबांची गाडी घेतली. कुठल्या यार्डात खाली होणार आहे कळलं नव्हतं, त्यामुळे जे डब्ल्यू च्या तिथंच थांबला बघा वाघ. आला गाड्याचा फोन, म्हटला डीआरटी ला खाली होणार आहे. मग काय लावलं डीआरटी कडे रिपीट. गाड्यानं दिवसभर तिथंच बसवलं. तिथून कंपनीत लावला फोन, म्हटलं मालच खाली करतोय. मग काय लगेच गाड्यानं बोलवलं, ये म्हटलं खाली कराय. निघाला की बघा मग तावान. एआरटीच्या गेटवर पोहोचलो बघा. वॉचमनला दहा टेकिवलं आणि आला की वाघ बघा आत. फोरक्लिफ्ट वाल्यानं पाचच मिनिटात गाडी खाली केली बरं का. भावानो कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. जय महाराष्ट्र.